नमस्कार मित्रांनो, कोणत्याही कंपनीचं फंडामेंटल ॲनालिसिस करताना ज्या गोष्टी अगोदर पाहायच्या असतात त्या गोष्टी आजपासून आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत. आणि आज पहिल्या एपिसोडमध्ये आपण दोन गोष्टी एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट ती म्हणजे E P S, earning per share, म्हणजे कंपनी एका शेअरमागे किती नफा कमावते. अगदी सोपं, तुमच्याकडे दहा एकर जमीन आहे, तुम्ही एका वर्षात पाच लाख रुपये त्यातनं नफा कमवला तर एकरी किती प्रॉफिट कमवला, किती नफा झाला, तर पन्नास हजार. तो पन्नास हजार काय झाला तुमचा एकरी नफा, म्हणजेच आपल्या स्टॉक मार्केटच्या भाषेत झाला ई पी एस. हेच स्टॉक मार्केटमध्ये बघा कसं, समजा कोणती तरी स्टॉक मार्केटला लिस्टेड कंपनी किंवा अनलिस्टेड आहे, तिचा एकूण नफा एका आर्थिक वर्षात एक एप्रिल ते पुढच्या वर्षाची एकतीस मार्चपर्यंतचा तो आहे दहा कोटी रुपये. आणि त्या कंपनीचे किती शेअर्स अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तर एक कोटी शेअर्स आहेत. हे एक उदाहरण म्हणून घेतलं आहे. तर हिचा जर आपल्याला ई पी एस काढायचा आहे तर तो आपण कसा काढणार, त्याचा पूर्ण नफा भागिले त्याचे आपले जेवढे शेअर्स ट्रेड होत आहेत ते, म्हणजे दहा कोटी भागिले एक कोटी. तेच इकडं नंबरच्या स्वरूपात लिहिलेलं आहे. अगदी सोपा भागाकार आहे, दुसरी तिसरीला आपण शिकतोय. आणि बघा ई पी एस किती आला मग त्या कंपनीचा, दहा रुपये. हे झालं त्याचं अर्निंग पर शेअर. आता ई पी एस कसा, तर ई पी एस जेव्हा कंपनीचा जेवढा जास्त तेवढी ती क-, कंपनी जास्त कमाई करते. तिचा एक आपण ट्रॅक रेकॉर्ड तपासतो, तिचा ई पी एस प्रत्येक वर्षी वाढत वाढत जर जा गेलेला असला तर ते खूप चांगल्या कंपनीचं असं हेल्दी सुदृढ कंपनीचं लक्षण असतं. दुसरं उदाहरण आहे एकदम सोपं, तुमच्याकडे एक दुकान आहे, दुकानात तुम्ही पन्नास भागीदार आहात. पन्नास भागीदार, बघा पिवळ्या याच्यात हायलाईट केलंय, भागीदार म्हणजेच काय, शेअर होल्डर, म्हणजेच किती शेअर आहे त्या दुकानाचे, पन्नास. आणि पन्नास शेअर होल्डर आहात, अ, आहेत आणि त्या दुकानाने एका वर्षात किती रुपये नफा कमवला, तर पन्नास हजार रुपये नफा कमवला. मग या दुकानाचा ई पी एस कसा काढणार, तर आत्ताच शिकवलं ना, काय नफा भागिले त्याचे टोटल शेअर्स. तर नफा किती आहे पन्नास हजार आणि भागिले भागीदार किती आहेत म्हणजे शेअर्स किती आहे पन्नास. तर पन्नास हजार भागिले पन्नास केलं तर आपल्याला ई पी एस म्हणजेच किती मिळाला त्या, त्या दुकानाचा, एक हजार रुपये. याच्यानंतर पुढची जी कन्सेप्ट आहे तीही खूप आपली नेहमीच आपण पाहायला हवी, ती म्हणजे P E ratio, price to earning ratio. एवढ्यात आपण जे डिस्कस केलं E P S, E P एसचा number अगोदर लागतो आणि ई पी एसवरनं पी ई रेशो हा कॅल्क्युलेट केला जातो. पी ई रेशो म्हणजे काय, तर, अ, कोणत्याही शेअर्सची सध्याची जी किंमत आहे, आता किंमत वर खाली रोजच होत असतात, तर सध्याची जी किंमत त्याची आहे स्टॉक मार्केटला, भागिले त्याचा ई पी एस जर आपण केला, यांचं जे गुणोत्तर येईल, हा जो भागाकार आहे हा म्हणजे त्याचा झाला P E ratio, price to earning. Price म्हणजे शेअर प्राईस, अर्निंग म्हणजे इतक्यात आपण पाहिलं ते ई पी एस. तर अगदी सोपं आहे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकतात. हां, पी ई रेशो हा आणखी दुसऱ्या प्रकारे त्याचं उदाहरण पाहू आपण. तर समजा एखाद्या कंपनीचा शेअर हा दोनशे रुपयांना सध्या अवेलेबल आहे, दोनशे रुपये त्याची प्राईस सुरू आहे आणि त्याचा ई पी एस हा दहा आहे, तर पी ई रेशो किती झाला? दोनशे भागिले दहा. एवढ्यात फॉर्म्युला आपण पाहिला तर दोनशे भागिले दहा किती येतो भागाकार? वीस. तर त्या कंपनीचा पी ई रेशो किती झाला? वीस. आता मित्रांनो, पी ई रेशो हा आपल्याला काय दाखवत असतो? तर पी ई रेशो जेवढा जास्त तेवढी ती कंपनी महाग आहे किंवा भविष्यात ती चांगली कामगिरी करू शकते असं एक निर्देशांक राहतो. आणि पी ई रेशो जेवढा कमी तेवढा तो स्वस्त आहे असं आपण गृहीत धरता येऊ शकतं. म्हणजेच काय असतं की पी रेशो या कंपनीचा वीस आहे, म्हणजे एक रुपया कमवायला कंपनीला वीस रुपये खर्च करावे लागत आहे असा त्याचा एक अर्थ झाला. इतकं सोपं उदाहरण आहे ना, या उदाहरणावरनं कोणालाही पी रेशो काढता येईल आणि नुसतं शेअर मार्केटचा नाही तर सर्वीकडचं काढता येतो. बघा, तुम्हाला तुमच्याकडे राहतं घर आहे, पण तुम्हाला आणखी एक घर विकत घ्यायचं आहे, कशा काय हिशोबाने? तर तुम्हाला असं इच्छा आहे की ते तिथं मी भाडे कमवेल, तर ते घर तुम्हाला स्वस्त पडणार आहे का महाग, तो आपल्याला पी रेशो सांगणार. कसं काय? तर बघा, त्या घराची किंमत ही चाळीस लाख रुपये, म्हणजेच काय किंमत म्हणजेच त्या घरची शेअर प्राईस ही किती झाली? चाळीस लाख. आणि त्या घरातनं तुम्हाला जे काही भाडे, जे काही तुम्हाला रेंट मिळणार आहे ते दोन लाख रुपये मिळणार आहे, म्हणजे ते काय झाला तुमचा ई पी एस. तर आता चाळीस लाख भागिले दोन लाख केला तर त्या घराचा पी रेशो किती आला मित्रांनो? वीस. तर वीस हा त्याचा पी रेशो झाला. आता एकदम साधं, घर महाग आहे का स्वस्त? तर बघा, घराची किंमत चाळीस लाख आहे आणि समजा त्या घरातनं भाडंसुद्धा तुम्हाला चाळीस लाखच मिळणार आहे, तर चाळीस लाख भागिले चाळीस लाख पी रेशो किती झाला? एक. मग तुम्हाला इतक्याच सांगितलं, पी रेशो जेवढा कमी तेवढं ते स्वस्त. तर असं घरचं कुठं पी रेशो एक असलेलं तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मलाही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हां, आणि जर समजा याच्या उलट राहिलं, ते घरची किंमत आहे चाळीस लाख आणि तुम्हाला तिथं भाडे हे दोन लाख न मिळता तुम्हाला मिळणार आहे अवघे वीस हजार, तर त्याचा पी रेशो किती निघणार मित्रांनो? चाळीस लाख भागिले वीस हजार, तो तो निघणार दोनशे. तर जेवढा जास्त पी रेशो तेवढी ती वस्तू ही महाग. स्क्रीनर डॉट इन he website आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिसला छान मदत करते. या साईटवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कोणत्याही स्टॉकचे नाव टाकलं तर तुम्हाला त्याचे सर्व पी रेशो आणि ई पी एस मिळू शकतो. तर बघा, आपला फेमस असा रिलायन्स इंडस्ट्रीज आपण पाहूया. तर इथं बघा स्टॉक पी, तर रिलायन्सचा सध्याचा पी किती मित्रांनो? पंचवीस, चोवीस पॉईंट नऊ म्हणजेच तो पंचवीस झाला. ठीक आहे. तर आता पी रेशो का नेहमी सेर सारखाच असतो का? तर नाही. जसं जसं शेअर्सची किंमत कमी जास्त होते सोबतच त्याचा नफा नुकसान हाही कमी जास्त होतो, तसा पी रेशोसुद्धा कमी जास्त होत असतो. म्हणजेच काय, आज वर्तमानात एखाद्या स्टॉकचा जो पी ए तो भविष्यातही तेवढाच राहील असंही नाही, कमी होऊ शकतो, वाढवू शकतो, किंवा स्टॉकची प्राईस वाढत जाईल तर तसा तसा पी रेशो वाढतही जाऊ शकतो, काही वेळेस कमी होऊ शकतो. आता हा झाला पीच्या बाबतीत. आणि याचा जर ई पी एस चेक करायचा मित्रांनो आपल्याला, प्रॉफिट अँड लॉस या ठिकाणी गेलो आपण या, तर मित्रांनो हे अकरा वर्षाचं आहे, दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस. आणि बघा इथं ई पी एस रिलायन्सचा दोन हजार तेराला पंधरा रुपये होता, त्यानंतर सोळा, सतरा, एकवीस, आणि या एका शेअर मागे जे पंधरा रुपये रिलायन्स देत होता त्याला दुप्पट होण्यास किती वेळ लागला, तर साधारण सहा ते सात वर्षाचा वेळ लागला. आणि इथं आपल्याला तीसच्या आसपास तो ई पी एस गेला आहे, ते वर्ष आहे दोन हजार एकोणावीस. आणि त्यानंतर वीसला तर लॉक कोविडमुळे एवढा काही सकारात्मक परिणाम नाही, पण त्यानंतर स्टॉक्सचा जबरदस्त परफॉर्मन्स वाढला आहे. आणि आता तुम्हाला कारण कळलं असेल की रिलायन्सला का दोन हजार सतरा नंतर तेजीत आला. इथं आपण चार्ट पाहिला रिलायन्सचा, तर बघा दोन हजार सतरा नंतरच त्याच्यात जबरदस्त तेजी आलेली. बघा इथं दोन हजार सतरा वर्ष जे काही तीनशे रुपयाला तो स्टॉक आहे, आता ते स्टॉकचं स्प्लिट झाल्या, बोनस दिल्यामुळे त्याच्या शेअरची किंमत आता कमी झाली, तर तीनशे रुपयाच्या आसपास दिसतोय आपल्याला. आणि आता तो काही कालावधीपूर्वी सोळाशेच्या आसपास गेला होता. तर अलीकडे ज्याचे चर्चे आहेत तो जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस, याचा स्टॉक पी एकशे बावीस आहे. आणि त्याचा जर ई पी एस पाहिला तर आपल्याला हा त्याचा दोन वर्षाचा, कारण की स्टॉक आत्ताच लिस्ट झाला आहे, तर आपण तर क्वार्टरली याच्यावर गेलो तर बघा दोन हजार तेरापासून आपल्याकडे एक दोन तीन चार पाच सहा सहा क्वार्टर्स अवेलेबल आहे. तर ई पी एस पाहिला तर बघा दोन हजार तेराच्या जून क्वार्टरमध्ये तर त्याचा ई पी एसच अवेलेबल नाही आहे. का? कारण की कंपनीने काही प्रॉफिटच केलेलं नाही, तर काही नफाच झाला नाही, तर अर्निंग पर शेअर कुठून येणार? त्यानंतर पुढच्या सप्टेंबरला दोन हजार तेवीसच्या एक रुपया, त्यानंतर पन्नास पैसे कमी होऊन गेला, परत पन्नास पैसे, पन्नास पैसे, आणि आत्ता सप्टेंबर दोन हजार ते चोवीसला एक रुपया त्याचा ई पी एस आहे मित्रांनो, फक्त एक रुपया. आणि जिओ फायनान्सचा जो पी रेशो आहे तो एकशे बावीस आहे. बघा हा, मी थोड्या वेळाने अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्हाला या स्टॉकला परत पाहायचं तुम्ही. आणि त्यानंतर आहे ट्रेंट. सर्वांना वाटतं यार हा शेअर आपण तीन चार वर्षापूर्वी पोर्टफोलिओ ठेवायला हवा होता. ठीक आहे, खूप सुंदर झुडिओचे स्टोअर्स सर्व ट्रेंट हँडल करतो, माहीतच असेल. त्याचा पी रेशो बघा जिओ फायनान्शियलपेक्षा जास्त एकशे एक्क्याण्णव, पण शेअर किती जबरदस्त वाढला आहे. हे बघा मागच्या पाच वर्षाचा डेटा, हां दोन हजार वीसच्या आस कितीला तो चार साडेचारशे पाच साडेपाचशेच्या आसपास, आणि आता त्याने आठ हजारची लेवल दाखवली. कधी दाखवली? ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला.
कुठं पाचशे सहाशे, कुठे आठ हजार, एवढा महागडा पी रेशो असून सुद्धा. त्याच्या मागचं कारण फक्त पीच नाही, बऱ्याच गोष्टी, पण आज आपण ज्या दोन गोष्टी पाहत आहोत त्यांच्यावर फोकस करू. प्रॉफिट अँड लॉसला परत गेलो आणि दोन हजार तेरापासूनचा त्याचा ई पी एस पाहिला तर बघा, दोन हजार तेराला अर्निंगच नव्हती, निगेटिव्हमध्ये अर्निंग दिसते मित्रांनो आपल्याला. कर्ज वगैरे बोरोईंग बरंच असतं कंपनींवर. त्यानंतर तो सकारात्मक झाला, वाढत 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 गेला. आता इथं तर हे नक्कीच कोरोनाचं असेल बघा दोन हजार एकवीस, त्यामुळेच ते निगेटिव्ह दिसतंय. आणि त्यानंतर कंपनीच्या ई पी एसने जबरदस्त झेप घेतली. बघा, दोन रुपये म्हणजे तीन रुपयाला समजूया, तीन रुपये दोन हजार बावीसला होता तो दोन हजार चोवीसला एक्केचाळीस रुपये. जर कंपनीची इतका जबरदस्त प्रॉफिट मार्जिन वाढतोय मित्रांनो शेअर मागे, तर तुम्ही विचार करू शकता. बरं, मग स्टॉकला तेजी तर अगोदरच येऊन गेली, असं कसं काय घडलं? तर मित्रांनो, स्टॉक मार्केट हे सेंटिमेंटवरच चालतं, भविष्यात काय होणार आहे त्याचा विचार मार्केट आधीच करून घेतं. ठीक आहे. आता जी गोष्ट तुम्हाला होतो ती म्हणजे पी रेशो कमी जर असला म्हणजे कंपनीची जी किंमत योग्य आहे किंवा कमी आहे. पण मित्रांनो, पी रेशो जेव्हा जास्त असतो याचा अर्थ कंपनी महाग आहे हे तर असतंच, पण भविष्यात चांगल्या नफ्याची सुद्धा अपेक्षा आहे. तेच कारण जिओ फायनान्शियलचंही आहे. ओके. आणि पुढची गोष्ट ही सर्वात महत्त्वाची, ई पी एस आणि पी रेशो यांना एकत्र कॅल्क्युलेट कसं करायचं. तर मित्रांनो, ई पी एस जेवढा जास्त आणि पी रेशो कमी तर ती गुंतवणूक ही ती गुंतवणूक ही अतिशय उत्तम अशी समजली जाते. आणि ई पी एस खूप कमी आणि पी रेशो सर्वात सर्वात जास्त तर ते मात्र गडबड असते, जरा जास्त रिस्क आहे, रिस्क आहे तो इश्क आहे. ठीक आहे. आणि ह्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे. दोन कंपनी तुमच्यासमोर ए आणि बी. बघा, E P S P ratio सांगितला आहे, तुम्ही कोणत्या कंपनीत इन्व्हेस्ट करणार त्याचे उत्तर नक्की द्या. Thank you.